तर नमस्कार मंडळी, मी कोकणी सुयोग आज तुमचे या माझ्या व्हिडिओमधून स्वागत करतो. तर आज आमच्या कांबळेलावगण गावात मालपवाडीत तुळशीची लग्न आहेत. तर सर्वांनी लग्नाला या आणि आजचा हा भन्नाट ब्लॉग तुम्हाला मी दाखवतो माझ्या या व्हिडिओमधून. तर आधी आम्ही पहिले चाललो आहोत गावकऱ्यांच्या इकडे, कारण तिथूनच आमच्या तुळशीच्या लग्नांना सुरुवात होते पहिली. तर तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो आमच्या मालपवाडीतील तुळशीची लग्न. चला तर पुढे पुढे या व्हिडिओतून बघा. तर कोकणात पारंपरिक पद्धतीने कशी तुळशीची लग्न लावली जातात तर या माझ्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवतो. चला तर. झाला काय? नाही आलाय? मला बोला येतो करतो आता. पहिला उचलला नाही मगाशी गेला तू. मंडळी, मी आता आलो आहे गावकऱ्यांच्या घरी. तर भटजी काका अजून आलेले नाही आहेत आणि आपल्या वाडीतील मंडळीसुद्धा जमलेली आहे तिथे आणि बाकीची अजून वाडीतली मंडळी यायची बाकी आहेत. तर त्याआधी गावकऱ्यांच्या अंगणातील तुळशी वृंदावन आहे ते कशा प्रकारे सजवलेले आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि त्या तुळशी वृंदावनामध्ये आहे ना नवरा नवरी कशी उभ्या केल्या आहेत तर ते पण तुम्हाला या माझ्या व्हिडिओच्या छोट्या क्लिपमधून दाखवतो. हात वरती करा. तर मंडळी, आता ज्यांची आपण वाट बघत होतो भटजी काका, ते सुद्धा आता आलेले आहेत आणि वाडीतले बाकीची मंडळीसुद्धा आलेले आहेत. तर आता कोकणातील पारंपरिक पद्धतीने तुळशी विवाहाला सुरुवात होते, तर तुम्हाला या माझ्या व्हिडिओतून दाखवतो.
वरती आहे बघ.
आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः.
माधवाय नमः, गोविंदाय नमः, पुनः केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्रीधराय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, कृष्णाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, धनुषाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, गोविंदाय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. योगे प्रसुतास्माकं धियो धर्मादिगोचरे हरेर्यस्तर्वसत्वरेण उपास्महे शास्त्रवाणिः वरदमूर्तिः महागणाधिपतये नमः. दशविष्णुतथावान् लोकशरणदेवशरणेन अभिर्वैतर्वाणि शुभपुण्यतिथौ पुनः त्रिपरमेश्वरप्रीत्यर्थं वृन्दावनदेवाय भूतं यथाशक्ति पूजनमहं करिष्ये. वृन्दावनदेवताभ्यो नमः. स्थानार्थे आवाहनार्थे आसनार्थे स्थानं समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. आचमनीयं समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. स्नानीयं समर्पयामि. स्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. वृन्दावनदेवताभ्यो नमः. सुप्रदेशासन्दु वृन्दावनदेवताभ्यो नमः. वस्त्रोपस्कार्थ्यो पक्षतां समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे गन्धं समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. अलङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. आलोधव वृन्दावनदेवताभ्यो नमः. रोगालोधव पुष्पाणि समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. धूपम् आघ्रापयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. धूपम् आघ्रापयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. दीपं दर्शयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे पुस्तकनैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, कृष्णाय नमः, एतद्देवानि समर्पयामि. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, कृष्णाय नमः, उत्तरागोचरं मुखविष्टानं समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. गौरवनाथे चन्दनं समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. गोवासदेवतां समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे समर्पयामि. वृन्दावनदेवताभ्यो नमः. द्राक्षान् समर्पयामि. अनेन यत्कृतपूजनेन वृन्दावनदेवताः प्रीयन्ताम्. अस्त्राणि सर्वस्त्राणि राजमहाराज
वैभव.
एते त्वां विषिञ्चन्तु सर्वकामार्थसिद्धये. सुमुहूर्त स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं मृदाळो मृडविनायकमहं चिन्तामणि केवलो लेण्याद्रवो गजात्मकं सुव्रतं विघ्नेश्वरमहोदरं संस्थितो गणपते कुर्यात् सदा मङ्गलं
शुभमंगल सावधान.
राजाभिषक रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कवणासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगलम
शुभमंगल सावधान.
कस्तूरी तिलकमलाटुटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नमोकितं करले वेणोः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल.
सावधान.
विघ्नेश्वरो विघ्नविघ्नकारी निर्विघ्नकार्ये सकलार्थसिद्धिः विघ्नेश्वरो विघ्नहरेषु पूज्यो वधूवराभ्यां शुभदां ददातु सुमुहूर्त.
सावधान.
मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्ते देवसमागमे ऋषभिस्तूयमानस्य ते भवतु मङ्गलं सुमुहूर्त.
सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते हृदयं स्मरामि सुमुहूर्त.
सावधान.
वृन्दादामोदरदेवताभ्यो नमः. देवताभ्यो नमः. वृन्दादामोदरदेवताभ्यो नमः. हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. वृन्दादामोदरदेवताभ्यो नमः.
मी पण हल्लो.
दीदी आले का? आले कुठे शाळेतनं?
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या कोकणात आहे ना पारंपरिक पद्धतीने तुळशी विवाह साजरा केला जातो. तर आता आमच्या मालकवाडीतील प्रत्येक घरामध्ये असाच तुळशी विवाह लावला जाणार आहे. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि सबस्क्राईब देखील करा.